चवळी चवळी.
चवळी किती आहे?
एक एक पिशवी.
एक पिशवी. दादा, तुम्ही काय आणले?
दुधी.
दुधी किती आहे?
दोन आहे, दोन.
दोन बॅगा.
हां.
काय बाजारभाव काय?
मागच्या वेळेला गेले ते 250ने.
250 म्हणजे 25 रुपये किलो.
हो, 25.
काय बाजारभाव बरा आहे का वाढला पाहिजे?
नाही बाबा, वाढला पाहिजे अजून.
किती अपेक्षित आहे?
आहे त्या 30-35 पर्यंत.
30-35 रुपये किलो.
हो.
काय माल आणलाय?
भेंडी.
भेंडी.
हो हो.
किती आहे?
एक 18 किलो आणि एक 24 किलो आहे.
काय बाजारभाव आहे?
नाही, अजून काय लिलाव झाले नाही.
याच्या अगोदर कधी आले नव्हते का?
हां, 4-5 दिवस झाले. चार पाच तोडे झाले.
तेव्हा बाजार काय मिळायचा?
हां.
तेव्हा बाजार काय मिळायचा?
तेव्हा मला 280 लेवल धरून साधारण.
म्हणजे 28 रुपये, 30 रुपये किलो.
हां हां, झटक्याकडं होतं तेव्हा.
असे झटका व्यापारी.
व्यापारी आज जरा चेंज केले.
आज कोणाकडे टाकले?
आज यांच्याकडे आपल्या काय यांचं आडनाव?
काय असेल ते.
हां हां.
मला मिरच्या किती आणल्या?
8 पन्ने.
कुठून घेऊन आला?
एडगाव.
काय नाव तुझं?
आरव.
आडनाव?
काशी.
काय भाव जाते मिरची?
मिरची जाते ती 300 पर्यंत.
30 रुपये किलो.
हो.
किती एकर लागवड आहे?
5 एकर.
5 एकर आहे. किती खर्च आला काय माहिती आहे का?
खर्च आला 50,000च्या वर वर आला.
तुझ्यासोबत अजून कोण आहे?
माझ्यासोबत बाबा आहे.
बाबा आहे का? घरी कोण कोण असतं?
घरी आजी आणि छोटा भाऊ.
शाळेत जातो का नाही?
हा.
शाळेला कितवीला आहे?
पाचवीला.
बरं, अभ्यास पण कर. हां.